सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहरामध्ये एप्रिल महिन्यात स्वाईन फ्लूने पुन्हा तोंड वर काढले असून बाधित रुग्णांचा आकडा तेवीस झाला आहे. त्याचबरोबर ग्रामीणमध्ये देखील अठरा स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळलेत. स्वाईन फ्लूने शहरात एका डॉक्टरचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन महापालिकेच्या वैद्यकीय विभागाने पुन्हा स्वाईन फ्लूची सज्जता केली आहे. स्वाईन फ्लूसह डेंग्यू रुग्णांची आकडेवारी खाजगी रुग्णालयांना देणे बंधनकारक केले आहेत. शहरात उन्हाचा तडाखा वाढल्याने रुग्णांची संख्या वाढत असल्याचा दावा वैद्यकीय विभागाने केला आहे. मागील तीन वर्षात कोरोना महामारी प्रादुर्भावाने नाशिककरांना त्रासून सोडले होते. वर्षभर कोरोनाचे रुग्ण आढळले नसले तरी यावर्षी स्वाईन फ्लूचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. एप्रिल महिन्यात बदलते वातावरण स्वाईन फ्लूच्या साथीला निमंत्रण देणारे ठरले आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच स्वाईन फ्लूचा एक रुग्ण आढळून आला आहे. एप्रिल व मे महिन्यात स्वाईन फ्लू रुग्णांमध्ये वाढ होताना दिसते. जानेवारी ते एप्रिल महिन्यात स्वाईन फ्लूचे तेवीस बाधित रुग्ण आढळलेत. जेल रोड येथील एकोणसाठ वर्षीय डॉक्टरचा स्वाईन फ्लूने मृत्यू झाला आहे. सध्या शहरात खाजगी रुग्णालयामध्ये स्वाईन फ्लूचे तीन ॲक्टिव्ह रुग्ण उपचार घेत आहेत. ग्रामीण भागातून पाच रुग्ण उपचारासाठी दाखल झाले होते. आतापर्यंत स्वाईन फ्लूमुळे पाच मृत्यू झाले आहेत. सिन्नरमधील दातली गाव, निफाड, कोपरगाव येथील प्रत्येकी एक तर मालेगाव येथील दोघांचा स्वाईन फ्लूने मृत्यू झाला आहे. शहरात स्वाईन फ्लूच्या आजारावर उपचार घेत असलेल्या तिघांची प्रकृती स्थिर असल्याचे महापालिकेचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी सांगितले. स्वाईन फ्लू लक्षणे आढळल्यास तात्काळ वैद्यकीय विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्वाईन फ्लू लक्षणे आढळल्यास तत्काळ वैद्यकीय विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.